संक्रांतीच्या आदल्या दिवशी घराघरात एकच सुवास दरवळतो, ती म्हणजे भोगीची भाजी. भोगीची भाजी करायची म्हणलं की आपल्याला आठवते आपली आई आजी कसल्या प्रकारच्या भाज्या निवडायच्या, हिरव्या भाज्या, ताज्या वांगे, गाजर, मेथी, वटाणा एकत्र शिजवून तयार होते ती आणि खूपच सिंपल आणि साधी पौष्टिक अशी जी भोगीची भाजी असते आणि ती संक्रांतीच्या आदल्या दिवशी बनवली जाते. तीच रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे एकदम सिंपल पद्धतीने. तर इथे मी वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या घेतलेल्या आहेत आणि त्या निसून निवडून स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत आणि शेवटीला वांगे चिरून घेणार आहे. आणि वांगे चिरल्याच्या नंतर मी इथे वाटण करणार आहे तीळ, खोबरं आणि शेंगदाण्याचं आणि त्यामध्ये मी थोडी कोथिंबीर टाकून ते वाटण तयार करून घेणार आहे. तयार केल्याच्या नंतर मस्त अशी फोडणी देणार आहे. त्यासाठी मी इथे तेल, जिरे, मोहरी आणि अद्रक घेतलेली आहे. अद्रकीची फोडणी देऊन त्यामध्ये मी जे वाटण केलेलं आहे ते मिक्स करणार आहे व त्यानंतर मसाले जे आहेत हळद, मीठ, तिखट हे त्यामध्ये मी ॲड करणार आहे आणि त्यानंतर ज्या भाज्या आहेत त्या ॲड करणार आहे. ओके. आणि त्यानंतर मी मस्त भाज्या ह्या तेलामध्ये परतून घेणार आहे. मसाला मिक्स होऊ देणार आहे त्या भाज्यांमध्ये आणि मीठ वगैरे ॲड करून. आता इथे माझ्याकडे ऊस ऊस नव्हता, त्यामुळे मी काय करणार आहे, यामध्ये गूळ ॲड करणार आहे. तुमच्याकडे ऊस असेल तर तुम्ही ऊस टाकू शकता किंवा गूळही टाकू शकता, साखरही टाकू शकता. संक्रांत म्हटलं की विविध प्र पदार्थ आले, त्यामध्ये तिळगुळाचे लाडू, तिळाच्या वड्या, भाजी भाकरी, पुरणपोळी अशा प्रत्येक ज्या काही थंड वस थंडीमध्ये शरीराला उष्णता देणाऱ्या ज्या वस्तू असतात त्या इथे खाल्ल्या जातात. तीळ आणि गूळ खाल्ले की शरीरात उष्णता मिळते. संक्रांती हा सण भारतातील एक महत्त्वाचा सण आहे, कारण या दिवशी सूर्य हा मकर राशीत प्रवेश करतो, म्हणून याला मकर संक्रांती असे म्हणतात. आणि इथून पुढे जी थंडी आहे ती हळूहळू कमी होते आणि शेतकऱ्यांसाठी हा नवीन हंगामाची सुरुवात असते. म्हणजे इथून पुढे ते जे काही शेतामध्ये पेरणी करणार आहेत, वेगवेग वेगवेगळ्या प्रकारचे पीक त्यांनी शेतामध्ये घेऊ शकतात. तर अशा पद्धतीने ही संक्रांत जी आहे खूप खास आहे. आपल्याला सर्वांनाच माहिती आहे मकर संक्रांतीच्या दिवशी सगळेचजण खुश असतात आणि ह्या दिवशी पतंग उडवली जाते आणि सगळेजण या दिवशी तिळगुळ वाटतात आणि तिळगुळ वाटल्याच्या नंतर त्यांनी बोलतात तिळगुळ घ्या गोड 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 बोला. इथे मी भाकरी करून घेतलेल्या आहे, त्याला व्यवस्थित तीळ थापून घेत आहे. तीळ थापल्याच्या नंतर मी याला व्यवस्थित तव्यावरती घेऊन जाणार आहे, कारण तव्यावर घेत घेऊन जात असताना भाकरी तुटू शकते, याची काळजी घ्यावी. व त्यानंतर मी याला पाणी फिरवून घेणार आहे आणि जोपर्यंत भा भाकरी खालून हे होत नाही, भाजत नाही, तोपर्यंत तिला पलटी नाही करायची. मी एकदम सोप्या पद्धतीने ही भोगीची भाजी बनवलेली आहे. तुम्हाला जर आवडली असेल तर तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा आणि व्हिडिओला नक्की सपोर्ट करायला विसरू नका.